गेल्या अवैध उत्खननासंदर्भात गेले चार पाच वर्ष सातत्याने वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींकडे, अधिकाऱ्यांकडे तिथले ग्रामस्थ, परिसरातील ग्रामस्थ तक्रार करत होते. आमच्या महिन्याभरापूर्वी सुद्धा कदम असतील, अनेक लोकांनी आमच्याकडे सगळे आम्ही त्या प्रांत अधिकारी तहसीलदारांना भेटलो. कासार्डे गाव याचं क्षेत्र अडीच हजार हेक्टरपेक्षा जास्त नाही आहे आणि या कासार्डे गावामध्ये लीजसाठी फक्त तीनशे ते चारशे हेक्टर जागा फक्त लीजसाठी शासनाने अधिकृत केलेली आहे अंदाजे. परंतु आपण गुगलवर कासार्डेच्या ज्या इमेज आम्हाला तिथल्या नागरिकांनी दिल्या आहेत आणि काल आम्ही पाहणी केली तर कासार्डे गावाच्या जवळजवळ हजार ते दीड हजार हेक्टरपेक्षा जास्त जागेवर वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि हे उत्खनन कोणाच्या तरी आशीर्वादाने आहे आणि त्यामुळे या उत्खननाच्या पाठीमागे असलेला आता कोण हा शोधण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. आपल्याला माहिती असेल की आम्ही येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा लवकरच कासार्ड्यामध्ये भेट देणार आहेत. विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न, विधान परिषदेमध्ये सुद्धा हा प्रश्न घेणार आहे आणि पक्षीय पातळीवर वेगवेगळ्या लोकांनी तक्रार केल्यानंतर आम्ही सगळे एकत्र येऊन या संदर्भात नुसतं कासार्ड्यासाठीच नाही तर आपण माहित असेल की एखाद्या छोटा जर कोणीतरी काय काढलं, माती काढली काढली तर प्रशासनाचे महसूलचे अधिकारी त्याच्या पाठीमागे धावत असतात. एखाद्याने एरी न करता घर बांधले तर त्याला दंड करत असतात. परंतु आज जवळजवळ दहा कोटीपेक्षा म्हणजे चार साडेचार कोटी रुपये दंड केला आणि हा दंड जर सगळा पुन्हा केला तर शेकडो कोटीकडे दंड जाईल. परंतु यासाठी कुठलाही अधिकारी त्या भरतीसाठी गेले तीन वर्ष चार वर्ष करत नाही. म्हणजे आमचं हेच म्हणणं आहे की सामान्य माणसाला वेगळा नाही आणि सर्वसामान्य माणसाला वेगळा नाही आणि धनधान्यांना वेगळा नाही. हे या जिल्ह्यामध्ये जरी आम्ही विरोधी पक्षात असलो, उद्या काही लोक सांगतील की आम्ही यासाठी विरोधी पक्षातले काही नाही करत, परंतु या संदर्भात की या कासार्डेच्या परिसरातील सगळी गाव, सगळी भाग हा वेगवेगळ्या क्षेत्राखाली म्हणजे सगळ्यांनी हे केलेला आहे आणि त्यामुळे आमचं आंदोलन काल आम्ही जाऊन आलो. येणाऱ्या काळामध्ये आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवर आम्ही करू एवढं मात्र निश्चित आहे.